नमस्कार, Swadbhojan with Smitaमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत bun dosa. मऊ लुसलुशीत जाळीदार bun dosa बनवायलाही अगदी सोपा आहे. चला तर मग कृतीकडे वळूया. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तो 2 ते 3 पाण्याने ना स्वच्छ धुवून आहे ना 4 तास भिजत ठेवलेला आहे. तांदूळ कोणत्याही प्रकारचा घ्या, पण तांदूळ ना जुना असावा. एक वाटी इथे जाडे पोहे घेतलेले आहेत, ते आता आपण ना स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. जाड्या पोह्याऐवजी आपण पातळ पोहे घेतले तरीसुद्धा चालेल. आणि त्याच एका वाटीने ना ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. आता आपण एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यात आपण ना तांदूळ वाटून घेऊया. तांदूळ ना बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. तांदूळ ना बारीक असे वाटून घेऊया. तांदूळ बारीक असे वाटून झालेले आहेत. आता आपण एका ना भांड्यामध्ये ओतून घेऊया. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपण धुवून घेतलेले पोहे टाकून घेऊया. ओलं खोबरं थोडं पाणी टाकून ना बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पोहे आणि ओलं खोबरं ना बारीक असं वाटून झालेलं आहे. आपण आता या भांड्यामध्ये ओतून घेऊया. आता हे मिश्रण ना व्यवस्थित असं फेटून घेऊया. आपण ना हातानेच फेटायचं आहे. आता आपल्याला ना थोडंसं असं घट्ट वाटतंय ना, तर आपण ना थोडं यात पाणी टाकून घेऊया. आणि एकसारखं ना असं हाताने फिरवून फेटून घेऊया. 5 ते 7 मिनटं तरी ना आपण असं फेटायचं आहे. आता आपलं पीठ छान फेटून झालेलं आहे. आपण ना इतपत एवढं असं पातळ ठेवायचं आहे, जास्त घट्ट ठेवायचं नाही. चमच्याने पडेल ना एवढं इतपत ठेवायचं आहे. आता हे पीठ आहे ना आपण झाकून ठेवून आहे ना 7 ते 8 तासासाठी आहे ना फर्मेंट करायला ठेवूया. 7 ते 8 तास झालेले आहेत. आता आपण ना पीठ उघडून बघूया. आता आपलं पीठ ना छान असं फर्मेंट झालेलं आहे. हे बघा, असं पीठ व्हायला पाहिजे. आता यात चवीपुरतं मीठ टाकूया आणि परत व्यवस्थित ना असं 2 मिनटं छान असं फेटून घेऊया.
इथे गॅसवर मी खोलगट अशी कढई ठेवलेली आहे. तर आपण ना त्यात आता तेल टाकून घेऊया. तेल ना चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता आपण यात मिश्रण टाकूया. थोडं जाडच असं ठेवायचे आहे, या थोडासाच पसरवून घ्यायचा आहे. आता आपण हा डोसा ना पलटून घेऊया. या बाजूने पण ना छान असा शेकून घेऊया. आता आपला डोसा आहे ना दोन्ही बाजूने छान शेकलेला आहे. आता आपण ना काढून घेऊया. आता आपण दुसरा बन डोसा बनवायला घेतोय. तर आपण परत ना एक चमचा असा तेल टाकायचा आहे. परत असं बॅटर टाकायचं आहे. मी आता इथे ना खोलगट लोखंडाची कढई घेतलेली आहे. त्याऐवजी तुम्ही आहे ना तडका पॅन घेतलात ना तरी सुद्धा चालेल, किंवा पसरट तवा असेल ना लोखंडाचा तो घेतला तरी पण चालेल. पण ना बॅटर असं थोडं जाड टाकायचं आहे. आता आपला bun dosa आहे ना एक बाजूने छान सेकलेला आहे. आता आपण ना पलटून घेऊया. ह्या पण बाजूने छान असा शेकून घेऊया. आता आपला bun dosa आहे ना दोन्ही बाजूने छान असा शेकून झालेला आहे. आता आपण ना काढून घेऊया. अशा पद्धतीने सर्व बन डोसे करून घेऊया.
अशा प्रकारे मऊ जाळीदार bun dosa तयार आहे. हा bun dosa तुम्ही ओल्या खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. या बन डोशाची चव इतकी छान आहे की तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.